नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आम्ही आज आलो होतो D-Martला. माझ्यापेक्षा तर तनिष्का आणि उन्नती जास्त उत्साही होत्या, कारण की त्यांनाही D-Martमध्ये अनेक वस्तू बघायच्या होत्या. आणि दरवेळेस काय होतं, आपण जातो पण काही मुलांचं येणं होत नाही, कारण की शाळा नंतर क्लासेस, त्यामुळे ना मग आज त्याही तितक्याच उत्साही होत्या की नेमकं काय म्हणजे बघितलेलं आहे त्यांनी, पण अजून छान काय काय आहे तिथे असं जाणून घ्यायचं होतं. आणि मग मी किराणा वगैरे घेतला, जास्त नव्हता घ्यायचा मला, पण तरी पण बऱ्यापैकी बिल झालेलं. आणि आली ना मग मी भांड्यांच्या सेक्शनमध्ये काचेच्या बरण्या बघितल्या. ह्या बरण्याही छान होत्या, लाईट वेट होत्या आणि झाकणही छान होतं, म्हणजे वाटत होतं लाकडाचं आहे पण ते प्लास्टिकचं होतं. नंतर ह्या स्टीलमध्ये आणि या ज्या 89ची आहे ना, या पण छान होत्या, फक्त या थोड्या हेवी असतात. या लाईट वेट होत्या, 49 रुपयाची एक बरणी. आणि ना खाली मेलामाईनचे बाऊल होते आणि वरती हे सिरॅमिकचे होते. मेलामाईन आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, म्हणून त्याचा यूज करायचा नाही, तर त्यापेक्षा सिरॅमिकचे म्हणजे सिरॅमिकच्या वस्तू घेतल्या तर त्या व्यवस्थित वापरल्या तर नक्कीच टिकतात. 329 रुपयामध्ये अतिशय सुंदर असे कप होते. मी भरपूर कप बघितले. जे चहाप्रेमी असतात ना ते नक्कीच अगदी जिथे कप मिळतात ना त्या सेक्शनमध्ये नक्की जातात ते बघायला, भले घरी कितीही कप असले तरी. फ्रीजसाठी डब्बे ना मी स्पेशली तुम्हाला म्हणजे दाखवण्यासाठी इकडे आलेली. प्लास्टिकचे डबे तर मला काचेच्या बरण्यांपेक्षा थोडे महाग प्राईज वाटत होती. मी तर शूटिंग ना म्हणजे कशी केली, <laughs> कारण की इथे शूटिंग करणं अलाउड नसतं, तरीही ज्या ठिकाणी लोकं नव्हते ना त्या त्या ठिकाणी पटकन मी शूटिंग करत होती. तरी हा वरचा मजला आहे D-Martचा, आता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे D-Mart इंदिरानगरचा. मला तो जवळ पडतो म्हणून मग तर ना तिथे तरी पण एक दादा मला बोलला शूटिंग फोटो काढणं अलाउड नाही आहे. नंतर ना मला भलारियाची इथे ना कढई दिसलेली आणि या हिना ताईना मला तिथे भेटलेल्या, त्यांनी मला विचारलेलं म्हणजे व्हिडिओबद्दल सांगितलेलं. नंतर ना छान बोललेल्या त्या एकदम, म्हणजे तुम्ही जेव्हा भेटतात ना तुमच्यापैकी कोणी खूप छान वाटतं आणि जेव्हा तुम्ही भरभरून बोलतात ना मला खूप प्रोत्साहन मिळतं. त्यासाठी ना मी तुमची सगळ्यांची मनापासून आभारी आहे. घरी आली जवळपास मला 5:30 वाजले होते. मी 4 वाजता गेली आणि 5:30ला घरीही आली.
तर म्हणजे मधला वेळ तर फक्त D-Martला एखादा तास लागला असेल, बाकीचा वेळ सगळा रिक्षा वाट बघण्यात वगैरे असा गेला. आणि इतकं सुंदर आकाश झालेलं होतं ना, असं वाटत होतं आता लगेच पाऊस येणारच आहे. आणि मग ना D-Martमधून मी आणलेले ना कप, मिस्टर सोबत असते तर घेऊच दिले नसते, पण ते नव्हते म्हणून चान्स मारलेला. तर 39 रुपयाचा एक कप आहे. मला त्यांचे कलर आणि डिझाईन एवढी आवडलेली ना. आणि चहा होतो, 6च वाजले तर सगळीकडे अंधारी झाला. असं वाटत होतं की अरे बापरे, म्हणजे रात्रीचे 7-8 वाजून गेले की काय. आणि नवीन वस्तू लगेच वापरायला, मला भले ड्रेस वापरायला नाही आवडत, पण तितकंच ना भांडी किंवा अशा वस्तू ना लगेच वापरायला खूप उत्साह असतो. मी लगेच ती घासून काढली, कप घासले म्हणजे, आणि मग नंतर ना लगेच चहा मी तनिष्का उन्नतीने घेतला. त्यांचा कलरच मला इतका आवडलेला आणि तसं प्राईजही खूप स्वस्त आहे, कारण की 39 जनरली दुकानामध्ये 150-200 रुपये कपची किंमत असते, तर 39 रुपये म्हणजे खूप क्षुल्लक आहे. वाजले तर 6, 6:15च होते, पण असं वाटत होतं 7 ते 8 वाजलेले आहेत. मग ना सगळ्यांची लाईटिंग आणि आकाशकंदीलही सुरू झालेला होता. तर मीही गॅलरीमध्ये जाऊन म्हणजे आकाशकंदीलचा लाईट सुरू केलेला आणि लाईटिंगही लावून घेतलेली. नेमकं ना दिवाळीत जेव्हा खूप सारे लाईट दिवे लावतो ना, तर त्यावेळेस किडे पण खूप वाढतात. आणि आमच्या इकडे ना नदी आहे बाजूलाच, त्यामुळे ना खूप म्हणजे पूर्वी तर सुरुवातीला राहायला आलो ना तर दिवाळीमध्ये गॅलरीमध्ये सकाळी तर ना किड्यांचाच सडा मिळायचा. आता थोडं प्रमाण कमी झालं आहे, कारण की सगळ्यांच्या भरपूर गॅलऱ्या झालेल्या आहेत, थोडे थोडे तिथे वाटल्या जात असावेत कदाचित म्हणून. मी गॅलरीत ना लाईटिंग लावायला गेली ना, तर त्यावेळेस ना आमच्या बाजूला ज्या बिल्डिंग झाल्या आहे ना, तर किचनच्या खिडक्या आहेत ना आमच्या अगदी म्हणजे गॅलरी आणि किचनची विंडो असं समोरासमोर आहेत. त्यांनी किचन कसं ऑर्गनाईज केलेलं आहे हे ना अगदी सगळं दिसतं, छान वाटतं म्हणजे हे सगळं बघायला. नवीनच आहे ती बिल्डिंग, पण त्यांचे किचन्स बहुतेक लोकांचे आत्ताच फर्निचर करून तयार झालेले आहेत. त्यांनीही बहुतेक जण ना दिवाळीत राहायला आलेले आहेत आणि तेही उत्साहाने म्हणजे अगदी छान डेकोरेट केलेले आहेत त्यांनी बऱ्याच जणांनी गॅलरी. तर एक माझ्याच समोरचा खालचा मजला आहे पाचवा, त्या पण चहाच बनवत होत्या वाटतं आणि भांडीही रचत होत्या. मला लगेच माझ्या भांड्यांची ना आठवण झाली की मलाही रचून घ्यायची आहेत. चहा तर पिऊन झाला. मी घरी येऊन ना म्हणजे मी तिकडे D-Martलाही वाचलं होतं, भलारिया कंपनी म्हणजे नेमकी माझ्याकडे जी आहे तीच कढई तिथं विकायला आहे का D-Martमध्ये, तर तीच आहे. मी घेतली होती त्यावेळेस 1200 रुपयाला होती, आता 700 रुपयाला आहे आणि क्वालिटी खूप बेस्ट आहे जी माझ्याकडे आहे ना भलारियाची.
तिची म्हणजे अजिबात बासुंदीही त्यामध्ये करपत नाही अशी क्वालिटी आहे. मला ना आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता आणि मेथीचे पराठे बनवायचे होते. तर मेथीचे पराठे म्हणजे कुठलेही पराठे बनवले ना तर आमच्याकडे तिळीची चटणी लागतेच, म्हणजे मुलींनाही ती सवय लागलेली आहे आणि ती सवय ना चांगली लागली आहे, कारण की ते सॉस वगैरे काहीही मागत नाही. मग त्याच्यामुळे ना म्हणजे मी पण कंटाळा करत नाही हे सगळं बनवायला. लोखंडी कढईमध्ये शेंगदाणे, तीळ, जेही रवा असं म्हणजे भाजायचं असलं ना छान भाजलं जातं, म्हणजे करपत पण नाही जर कढई चांगल्या क्वालिटीची असेल तर. पण ही स्टीलची ना माझी पातळ कढई आहे, सगळ्यात पहिली स्टीलची कढई ही आहे, तर त्याच्यामुळे ना तिच्यात म्हणजे थोडं करपून जातं. पण मग आता ऑप्शनच नव्हता आणि ॲल्युमिनियमची आहे तशी मोठी, पण ती जरा जास्त मोठी झाली असती म्हणून मग मी ही वापरलेली. मग सतत ना स्टीलच्या कढईत म्हणजे जेही आपण बनवतो ना ते सतत मिक्स करावं लागतं, नाहीतर मग म्हणजे करपून जातं. जी पातळ आधी ठोक्यांची कढई यायची तशी आहे ती, पण ती इतकी छान आहे ना तर मला खूप आवडते म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. ती बऱ्यापैकी भाजून झालेली होती, कारण की छान वासही येत होता आणि तडतडण्याचा आवाजही येत होता. तीळ भाजून झाली होती, मग मी ना ती परातमध्ये काढून घेतली की जेणेकरून थंड होईल आणि तेवढ्या वेळात मी पराठ्याची कणिक मळून घेते. मेथीचा पराठा करायचा होता, पण ना माझ्याकडे खूप सारा कढीपत्ता होता आणि मी मागच्या 2 वेळेसपासून ना तिळीची चटणीमध्ये ना कढीपत्ताही मिक्स करते, मस्त चविष्ट लागते. लसूणही मिक्स करते, पण माझ्या सासऱ्यांना ना लसूणची म्हणजे लसूण कांदे लसूण चालत नाही म्हणून मग ते मी यावेळेस नाही टाकलेले, नाहीतर लसूण आणि कढीपत्त्यामुळे ना या चटणीला अधिकच छान खरपूस अशी चव येते. गॅस तर बंद केलेला होता, पण गरम कढई होती ना त्यामध्ये ना मी म्हणजे कढीपत्ता टाकून दिला. मी कढीपत्ता सकाळीच धुवून टाकलेला होता आणि वाळवूनही घेतलेला होता, पाण्याचा अजिबात अंश नव्हता. मग ना मी कणिक वगैरे मळून घेतली, कुर्ताही चेंज केला कारण की व्हाईट कुर्त्याला डाग पडू शकतात म्हणून. आणि पटपट मुलींना पण खूप भूक लागलेली होती, कारण की D-Martला फिरून त्याही थकलेल्या होत्या आणि चालल्यामुळे, कारण की D-Mart इतकं मोठं असतं, तिथे चाललं ना कितीतरी चालतो आपण, आपल्याला समजतही नाही आणि वस्तू बघण्याच्या आकर्षण असतं, त्यामुळे आपण कंटिन्यू इकडे तिकडे फिरत असतो.
मेथीचे पराठे ना मी जनरली सकाळी करते टिफिनला वगैरे द्यायला, कारण की रात्री जर मेथीचे पराठे खाल्ले ना त्यामुळे मला असं वाटतं ॲसिडिटी होते बऱ्यापैकी. म्हणून मग सकाळी केले ना तर मुली आवडीने पण खातात. रात्री कसं म्हणजे मुलं तर खातात पण मग मोठ्यांना ॲसिडिटी होते म्हणून मग पण ना काल माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, कारण की भाज्याही संपलेल्या होत्या आणि आता इथे स्कूटी नाही ना, तर मग भाजी घ्यायला ना मला जरा जायचा लांब जायचा कंटाळा येतो. तर खानदेशात ना पराठे म्हणजे हा तर आपला पंजाबी शब्द आहे किंवा हिंदीमध्ये पराठे हा वापरला जातो. मराठीत ना दशमी म्हणतात याला. आमच्याकडे खानदेशात दशमीच हा शब्द वापरला जातो. तुमच्याकडे काय वापरला जातो? बाकीच्या ठिकाणी ना धपाटे म्हटलं जातं आणि बाकीच्या ठिकाणी काय म्हटलं जातं मलाही नाही माहिती. प्रत्येकजण आपापल्या गावाप्रमाणे पदार्थांना शब्द वापरत असतात. नंतर ना तीळ, कढीपत्ता, थोडंसं जिरं आणि त्यामध्ये ना तिखट आणि मीठ असं ॲड केलेलं आणि ते दळून घेत होती. ॲक्च्युली या मिक्सरचा बिचाऱ्याचा जीव खूप छोटासा आणि ना त्याचा एक आटा पण थोडा गेलेला आहे, तरीही तो चालतो आहे. आभारच मानावे लागतील, कारण की इथे काही मोठं मिक्सर नाही आहे. मग मी ना थोडं थोडं करून असं दळून घेतलेलं. पण मोठ्या आपल्या भांड्यामध्ये कसं असतं, पल्स मोड असतो ना, तर हे मी कुरकुरीतच असं म्हणजे दाणेदारच राहू देते. खूप अशी चिकट चटणी नाही करत. तीनच दाणेदार चटणीमुळे ना अधिक छान चव येते. पण यामध्ये ना थोडं फिरून जात होतं जास्तीचं, पण जसं शक्य झालं, जमलं तसं करून टाकली. माझ्याकडे ना बजाजचं फूड प्रोसेसर पण होतं, पण ना मी या घरात जेव्हा राहायला आली आणि त्यानंतर ना काही म्हणजे काही महिन्यांनी कोरोना वगैरे सुरू झाला, तर माझ्या एका मैत्रिणीचं ना मिक्सर खराब झालेलं होतं, तर तिने माझं फूड प्रोसेसर नेलं आणि तिने त्यात काय केलेलं की 4 किलो मसाला दळला आणि त्याच्यानंतर ना त्या फूड प्रोसेसरची पूर्ण वाट लागून गेली. कारण की म्हणजे मसाला किती जाडसर असतो आणि तो घरच्या मिक्सरवरती ना अर्धा एक किलो असेल तर ठीक आहे, पण 4-5 किलो दळला तर ते म्हणजे खराब होऊन जातात मिक्सर वगैरे. त्याच्यानंतर ते फूड प्रोसेसर अजिबात व्यवस्थित चाललंच नाही. मग मी ना ते विकून टाकलं आणि तेव्हाच हे संजीव कपूरचं त्या बदल्यात घेतलं होतं ऑफरमध्ये. म्हणून ना मग मी कुणाकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूही मागत नाही आणि मला द्यायलाही खरंच आवडत नाही, कारण ना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात ना ह्या जपून वापराव्या लागतात आणि नाजूक असतात. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना मी बऱ्याच जणांना बघते खोबऱ्याचे ना डायरेक्टली काप करतात अगदी जाडसर आणि तसंच मिक्सरमध्ये टाकून दळतात. त्याच्यानेही नेहमीच आपल्या मिक्सरचे जे पाते असतात ना ते खराब होतात, त्यांची धार खराब होत असते. म्हणून किसूनच खोबऱ्याचा वापर केला पाहिजे. कधीही थोडा वेळ लागतो, कंटाळा नाही करायचा, कारण की ना मी म्हणजे ना आपण जर नाही वापरल्या नीट वस्तू तर त्या नीट नाही राहणार, कारण की आणि बरेच जण व्यवस्थित वापरतात म्हणून त्यांच्या कितीतरी वर्ष वस्तू जशाच्या तशाच असतात आणि कसाही वापर केला ना तर मग वस्तू नक्कीच खराब होतात. माझी तर एक मैत्रीण आहे, तर ना तिच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर आहेत, 2-3 प्रकारचे आहेत. तर तिच्याकडे तर लोकं ना प्रत्येक वेळेस साफसफाईसाठी व्हॅक्यूम क्लीनर मागायला येतात. म्हणजे मला तर हसायलाच येतं, ह्या वस्तू मागण्याच्या नाही आहेत. एखाद्या वेळेस मागितलं ठीक आहे, पण बघा ते फंक्शन आपल्याला म्हणजे ज्याच्या घरी असतात ना त्याला माहिती असतात. आपण घेऊन जाणार आहोत तात्पुरता जरी म्हणजे वापरणार आहोत, समजूनही घेतले पण नाही यूज व्यवस्थित केला, त्या समोरच्या व्यक्तीची वस्तू खराब होऊ शकते. आणि जनरली ना मागूच नाही, आपल्याकडे जे असेल ना त्याच्यातच भागवून घ्यावं मला असं वाटतं. आणि तिला बिचारीला ना इच्छा नसतानाही व्हॅक्यूम क्लीनर द्यावे लागतात. म्हणजे मला तर खरंच अशा लोकांची ना कीव वाटते खरंच. म्हणजे अगदी बहीण असेल तर ठीक आहे की, पण अगदी बाहेरच्या लोकांनी इलेक्ट्रॉनिक्स महागातल्या वस्तू आणि 500-100 रुपयाची वस्तू असेल तर काही वाटत नाही, पण ती वस्तू घेण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो, नवऱ्याला किती मनवावं लागतं, हे पण खूप मोठी गोष्ट असते. चला असू द्या, असंच चालायचं असतं. नंतर ना मग मी भांडीही घासून घेतली. रात्रीचे 9:30 वाजले होते. मुलींना अभ्यासाला बसवलेलं होतं, संध्याकाळी 7पासूनच बसवलं होतं. मध्ये मध्ये त्यांचंही चित्त लागत नव्हतं, कारण की आता सुट्टी आहे ना, मग तेही कॉन्स्टंट बसत नाही. मग गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि असं माझं संध्याकाळचं जनरली रुटीन होतं. चला आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. अजून तुम्हाला काय बघायचं आहे तेही मला नक्की कमेंटद्वारे कळवा. काल ना साधना सोनवणे ताईंनी कमेंट केली होती की कालच्या व्हिडिओमध्ये जे दुकान होतं ना त्याचं नाव ना ॲक्च्युली मी शूटिंग केली होती पण माझ्याकडून चुकून राहून गेलं. मला पण ना नंतर आठवत नव्हतं. यापुढे ना ती दुकानाची शूटिंग, नावाची शूटिंग करेल आणि मग व्हिडिओला सुरुवात करत जाईल, कारण की गर्दीच्या गोंधळामध्ये ना मग मी पण विसरून गेलेली. आणि मी त्यांना ती त्यांच्या कमेंटच्या खाली उत्तर दिलेलं आहे. एक्झॅक्ट DH पटेलच्या समोर आहे, जिथे दगडी वगैरे वस्तू मिळतात त्याच्यासमोर एक छोटंसं दुकान आहे. रात्री झोपताना आणि उठल्यावरती ना स्वच्छ किचन बघितल्यावर खूप छान वाटतं.